नमस्कार. बऱ्याच गोष्टी जेव्हा खूप वर्षानंतरही साध्य होत नाहीत आणि त्या तशाच राहतात, तेव्हा माणसांना त्या पटकन घालवायच्या असतात, अगदी एका क्षणामध्ये. आणि हे त्यांना अगदी शॉर्टकट्स घेण्यासाठी, चुकीच्या गोष्टींना फॉल प्रे होण्यासाठी पुरेसं असतं. कारण त्यांची जी स्टेट ऑफ माइंड असते ती डेस्परेशनची असते. बरेच असे लोक माझ्याकडे येतात आणि 20-20 वर्ष ज्या घटनांवर, ज्या गोष्टींवर त्यांना काम जमलेलं नसतं, त्या गोष्टी त्या म्हणतात की आम्हाला 2 मिनिटात तुम्ही ह्याच्यातनं बाहेर काढून द्या. So shortcut is not a problem, but the problem is the stupid shortcuts, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे साध्य अजून दूर जातं. कारण आज जी भावना आहे ती डेस्परेशनची आहे आणि त्या डेस्परेशनच्या भावनेमुळेच तुम्ही अजून दूर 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 जात आहात, तुम्हाला ते साध्य होत नाही आहे. तर अशा वेळेस हे जे डेस्परेशन आहे त्या डेस्परेशनला मोटिवेशनमध्ये कन्वर्ट करणं खूप गरजेचं असतं. आता बऱ्याच जणांना काही गोष्टींबद्दलची सर्टॅनिटी पण असते, जसं की त्यांना एक मोठा बिझनेसमन व्हायचं आहे आणि त्यांना त्याबद्दल खूप कॉन्फिडन्स आहे की मी मेहनत करतो आहे, मी माझ्यामध्ये कॅपेबिलिटी आहे, मी तेवढा मोठा बिझनेसवुमन होऊ शकतो. तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये एक चित्र उभं राहतं की ते खूप मोठे बिझनेसमन होणार आहेत आणि मग त्या दृष्टिकोनातनं त्यांना कॉन्फिडन्स वाटायला लागतो. ही जी सर्टॅनिटी असते किंवा हा जो त्यांचा एक पिक्चर त्यांनी बघितलेलं असतं, त्या पिक्चरमध्ये सुद्धा मोटिवेशनचं लॅकिंग असतं. तर मोटिवेशन कसं तयार करता येऊ शकतं एखाद्यामध्ये? मोटिवेशन 2 प्रकारचे असतात. एक असतं पॉझिटिव्ह मोटिवेशन आणि एक असतं निगेटिव्ह मोटिवेशन. म्हणजे आज जो व्यक्ती ज्या परिस्थिती आणि स्थितीमध्ये आहे तिथून त्याला जिथे पोचायचं आहे त्याच्यासाठी लागणारा वेळ, त्याच्यामधलं असलेलं डिस्टन्स जेव्हा त्याला दाखवलं जातं, तेव्हा जर तरीही त्याला ते स्टेप वाईज करता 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 पुढे जाऊन ते अचीव करण्याची ड्राईव्ह असेल तर तो मोटिवेटेड आहे. पण जसंच त्यांनी ह्यामधलं डिस्टन्स बघितलं आणि तो खूप जास्त हवालदिल झाला, डेस्परेट झाला आणि पळत जाऊन पकडायचा प्रयत्न केला, तर that is a negative motivation. लोकांमध्ये मोटिवेशन कसं तयार करता येऊ शकतं असं बरेचदा प्रश्न विचारला जातो. तर आज ते कुठे आहेत आणि उद्या ते कुठे पोचणार आहेत ह्यामध्ये काय डिफरन्स येणार आहे? तर लोकांना मी हा प्रश्न विचारते, तर तुम्ही असं काय करणार आहात जे तुम्ही आज नाही करू शकत आहात? ज्याचं उत्तर देता देताच त्यांना आज आणि उद्याचा डिस्टन्स समजायला लागतो, डिफरन्स समजायला लागतो. आणि ह्या वेळेस जी काळजी घ्यायची असते की they should not go into the desperation, although the distance is vast, but they need to travel this distance with the feel of drive, so they can achieve this with their capabilities, with enhancing their Confidence, with their positive feel, आणि that drives them. Thank you so much.